स्वराज्याचे जनक राजे छत्रपती शिवाजी महाराज, आदिवासीचे जनक धरती आबा, क्रांती सूर्य, महामानव बिरसा मुंडा, भारताचे संविधान निर्माते, ज्यांनी सर्वांना जगण्याचा अधिकार दिला, अधिकारासाठी भांडण्याचा अधिकार दिला, असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सोबतच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार मंचासमोर जेवढ्याही थोर समाजसुधारकांच्या, क्रांतिकारकांच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत, अशा सर्वांना विनम्र अभिवादन करते, त्यांच्यासमोर नतमस्तक होते. आज जागतिक विश्व आदिवासी दिवस. आदिम वास्तव्य करणारे म्हणजे आदिवासी. मानलेल्या गुरुसाठी अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. राजा शिवबांचे मावळे म्हणजे आदिवासी. अन्यायाविरुद्ध पहिला बंड पुकारणारा आद्य क्रांतीवीर राघोजी म्हणजे आदिवासी. सह्याद्रीचे मालक म्हणजे आदिवासी. संस्कृतीचे जनक म्हणजे आदिवासी. कलेचा उत्तम नमुना म्हणजे आदिवासी. पर्यावरणाचे रक्षण करणारे आदिवासी. गरिबीत जगणारा पण मनाने राजा असलेला आणि राजा समान जगणारा म्हणजे आदिवासी. अशा विश्व आदिवासी जागतिक दिवसाच्या आपल्या सर्व माझ्या आदिवासी भगिनींना आणि बांधवांना खूप खूप शुभेच्छा देते. सोबतच आज हिंदू संस्कृतीप्रमाणे दुसरा सण आहे रक्षाबंधनाचा. रक्षाबंधन म्हटलं की उदाहरण दिलं जातं कृष्ण आणि द्रौपदीचं, ज्ञानदेव आणि मुक्ताईचं. पण मी आधुनिक युगानुसार उदाहरण देईन. ज्यांनी राखी न बांधता महिलांची इज्जत राखली असे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी महिलांसाठी, महिलांच्या शिक्षणासाठी शिक्षणाची दारे उघडून दिली असे दाम्पत्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे खऱ्या अर्थाने स्त्रियांसाठी झगडलेले. सोबतच हिंदू कोड बिल हा कायदा कोणी आणला?
हिंदू कोड बिल कायदा कोणी आणला, ज्याच्यामुळे आम्हा महिलांना, अगदी मी तुमच्या समोर राहून बोलते आहे, असं कोण आहे? कोण आहे? नाही माहिती. भारताचे संविधान निर्माते कोण आहे? आवाज कसा असला पाहिजे? कसा असला पाहिजे? बुलंद असला पाहिजे. म्हणून सांगा कोण? मोठ्याने सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल कायदा आणला. त्या कायद्यामुळे मी आणि तुम्ही सगळ्या मुली ज्या घराबाहेर पडलेल्या आहेत, असं स्त्रियांचं रक्षण करणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खऱ्या अर्थाने यांच्या विचारांना जर समोर गेलं तर ती खऱ्या अर्थाने रक्षाबंधन. आता आपल्या दिवसावर येऊया. आज कोणता दिवस आहे? मी पेशाने शिक्षिका आहे, त्यामुळे मला एकट्याने बडबड केलेलं बिलकुल आवडत नाही. सॉरी, विचार मंचावर बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांच्या आग्रहाने मला या ठिकाणी येण्याचं सौभाग्य मिळालं असा प्राचीन, सोबतच इतर त्यांचे सहकारी. मी सांगितलं, मी पेशाने शिक्षिका आहे आणि मला एकट्याने बडबड केलेलं आवडत नाही. आणि भाषण देणं म्हणजे विद्यार्थ्यांना बोर करणं, डोक्यावरून जाते, बरोबर ना? मग विश्व आदिवासी दिवस, जागतिक आदिवासी दिवसाची पहल कोणी केली? आपण आज दिवस साजरा करतो आहे, किमान त्या दिवसाच्या मानाने आपल्याला काहीतरी प्रश्नांची उत्तरे आपल्याला आली पाहिजे. कोणी केली पहल? नाही माहिती. आज सकाळपासून तुम्ही हा दिवस, या दिवसाचं नियोजन 3-4 दिवसापासून अगोदर केलेलं असेल. मग किमान जो तुम्ही आधुनिक यंत्र वापरता, प्रत्येकाच्या हातामध्ये आधुनिक यंत्र आहे, आहे ना? हो की नाही? त्या यंत्राचा वापर करून तरी तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला का? विश्व आदिवासी दिवसाची पहल कोणी केली? आताही करू शकता, फटकन 2 मिनिटात, 2 सेकंदात येईल मला माहिती. चला, असं वाटते बोर करते. संयुक्त राष्ट्रसंघ यांनी सगळ्यात अगोदर 1994 मध्ये जागतिक आदिवासी दिवसाची पहल केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 2017 पासून, महाराष्ट्रामध्ये बोलते, महाराष्ट्रामध्ये 2017 पासून या दिवसाचं औचित्य साधून फार मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेणं सुरू झालेलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा की आपली संस्कृती परंपरा, बोलीभाषा, रूढी आणि सोबतच आपल्या पूर्वजांनी जे काही सोसलं आहे, जे काही त्यांना अत्याचार सहन करावे लागले, जे काही त्यांना सहन करावं लागलं, ते माहिती आपल्या कानावर पडावी. आता मट्टामी दादांनी सांगितलं की आपल्याला भाषा, बहुतांश मुलांना भाषा येत नाही, त्यातली मी पण एक आहे की मलाही भाषा येत नाही. त्याचं कारणही तसंच, माझ्या आई वडिलांना पण येत नाही आणि माझ्या आजीला यायची. आणि आजी लोक कसे असतात माहिती आहे ना, कशासाठी वापरतात भाषा? Good, very good. जर नातवंडांनी कामं ऐकले नाही तर गोंडी भाषेमध्ये फक्त शिव्या हाणण्यासाठी भाषा वापरली जाते, म्हणून तेवढे शब्द कानावर येतात, म्हणून ती कळते. तर या दिवसाच्या निमित्ताने रूढी, परंपरा, चालीरीती आपल्याला कळायला पाहिजे. आज आपली मुलं वेशभूषा करून आपल्या गोंडी गाण्यावर डान्स करताय, ते नृत्य आपल्याला कळलं पाहिजे, त्याच्यावर आपण ठेका कसा धरायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. एवढंच नाही तर आधुनिक युगानुसार संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिल्यानंतर आज आपण हॉस्टेलमध्ये राहत आहे, वसतिगृहात राहत आहे, ते कशामुळे? तर संविधानामध्ये जे काही आपल्याला आरक्षण मिळालं, जे काही आपल्याला कायदे मिळाले, कलम मिळाले, ते कलमामध्ये आपल्याला जे संरक्षण दिले आहे, संरक्षणानुसार आपण त्या ठिकाणी राहतोय, करतोय. खरं तर आदिवासी बांधव भगिनी म्हटले की प्रामाणिकपणा हा आपला गुण आहे. ज्याच्या पाठीशी एकदा लागले ते लागले, पाठीमागे पडून वळून बघणार नाही. पण आता थोडा आत्मविश्वास कमी दिसतोय. आत्मविश्वास असा की मला जे करायचं आहे ते मला करायचं आहे, माझा मित्र मैत्रीण काय करते हे बघायचं नाही. त्यासाठी एकच फॉर्म्युला आहे. सगळ्यांकडे आरसा आहे, सगळ्यांच्या घरी आरसा आहे, मिरर आहे. आंघोळ केल्यानंतर तयारी करायची आहे तर आरशासमोर उभे होता, हो की नाही? तर आरशामध्ये बघताना उजवा हात छातीवर ठेवायचा. चला ठेवा. ज्या साईडला हार्ट असतं, हृदय असतं, त्या साईडला ठेवायचं. हृदय कोणत्या साईडला असतं? डावीकडे असतं, पण नेहमी बरोबर सांगतं. हृदय जरी डावीकडे असलं तरी नेहमी बरोबर सांगतं, चुकीचा मार्ग दाखवत नाही. म्हणून हृदयावर हात ठेवा. ठेवला आणि म्हणा, माझ्यासमोर म्हणा, मी खूप सुंदर आहे. मोठ्याने म्हणा, मी खूप सुंदर आहे, माझ्यापेक्षा कोणीही सुंदर नाही. आणि मी जे ठरवलं ते मी करणार, करूनच दाखवणार, एवढा आत्मविश्वास माझ्यामध्ये आहे. आहे? आहे? चला, वसतिगृहामध्ये तुम्ही राहताय, काही अडचणी असतील खाण्यापिण्याबद्दल, राहण्याबद्दल, तर त्या मांडणं शिका, त्या बोलणं शिका. जोपर्यंत तुम्ही बोलणं शिकणार नाही, तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. आणि हा आत्मविश्वास आपल्यामध्ये असेल की माझ्यासोबत अन्याय होत आहे, तर मला माझ्यावर होणारा अन्याय दुसऱ्यासमोर मांडण्यासाठी दुसऱ्याची साथ घेण्यापेक्षा मी स्वतःहून तो मांडला पाहिजे. मांडाल? How is जोश? नो जोश? नो जोश? चला, जय सेवा, सेवा जोहार, जय सेवा, सेवा जोहार.
सेवा जोहार.
चला, एवढंच बोलते. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते. परत एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जागतिक आदिवासी दिवसाच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. माझ्या शब्दाला विराम देते. जय सेवा, जय हिंद, जय महाराष्ट्र.